माझे नाव Pramod Amrutrao Patil, chairman, Patil Biotech private limited, Jalgaon. या 20 एप्रिल 2025 रोजी होणाऱ्या अधिवेशनात आपण आवर्जून यावे यासाठी मी आवाहन करीत आहे. या अधिवेशनात साधारण 2,000 ते 2,500 उद्योजक सामील होणार आहेत आणि इथे जे देवाणघेवाण होईल विचारांची, ती आपल्या उद्योगाला अतिशय कारणीभूत आणि व्यवसायाला चालना देणारी असेल. संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारतामध्ये जिथे जिथे समाज बांधव जे मोठे उद्योगपती आहेत, जे आपल्याला माहीत नाहीत आणि त्या अधिवेशनाच्या निमित्ताने आपल्याला याच्याबद्दल चांगली माहिती होईल आणि एक मोठी चालना या अधिवेशनातून आपल्याला मिळणार आहे. पाटील बायोटेक साधारण 1995मध्ये पाटील बायोटेकची स्थापना झाली. अतिशय कमी भांडवलातून आणि सुरुवात झाली, परंतु क्वालिटी हा एक विषय घेऊन आणि शेतकऱ्यांचं जीवनमान शेतीतून कसं उंचावेल हा एकच ध्यास घेऊन पाटील बायोटेकला सुरुवात केली. आज साधारण 95 5 म्हणजे 30 वर्ष झाली. या 30 वर्षामध्ये पाटील बायोटेक एक मोठा ब्रँड झाला आणि शेतीतली निराशा घालवण्याचं काम पाटील बायोटेकने केलं. यूट्यूबवर पाटील बायोटेकचे साधारण 2.5 लाखाच्या वरती सबस्क्रायबर आहेत. आपण पण शेतीशी निगडीत असाल, कारण आपला प्रत्येक बांधव हा शेतीशी निगडीत आहे, तर प्रत्येकाने आपणही त्याला पाटील बायोटेक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं आणि त्याप्रमाणे जर शेती केली तर शेतीतले ज्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवायचा प्रयत्न आम्ही 100% करतो आणि त्यातून निश्चितच आशावादी शेतकरी तयार होतो आणि शेतकऱ्याचं जीवनमान आम्ही उंचावलेलं आहे. त्यात परत एक नंबर दिला आहे की व्हॉट्सॲपवर की तुम्हाला ज्या फील्डमध्ये अडचणी असतील त्या डायरेक्ट तिथे त्याच्यावर 8 ते 10 फोटो टाकायचे, आम्ही त्याला साधारण 12 तासात उत्तर देतो आणि असे रोज 2000पेक्षा जास्त शेतकऱ्यांना उत्तर देणारी टीम आमच्याकडे तयार आहे.
आपण 20 एप्रिलला अवश्य येण्याचे करावे आणि अधिक आपले व्यापार वृद्धिंगत करावा आणि या संधीचा फायदा जास्तीत जास्त समाजबांधवांनी घ्यावा अशी माझी एक यशस्वी उद्योजक म्हणून आपणा सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे अधिवेशन 20 एप्रिल 2025 रोजी राजे संभाजी नाट्यगृह, जळगाव येथे होणार आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावं.